हॅलो एव्हरीबडी, गुढीपाडवा येतोय, तर मी यावर्षी ठरवले की गाठी विकत नाही आणायची, घरीच बनवायची. एकदम सोपी पद्धत आहे, 10 मिनिटात गाठी तयार होते. एका आप्पेच्या पॅनला छान तूप लावून ग्रीस केले आणि त्याच्यामध्ये एक धागा ठेवून घेतला आहे. पॅनमध्ये 1 वाटी साखर घातली आणि त्यात अर्धी वाटी पाणी घातले. या प्रमाणात एक गाठी छान तयार होती. तर साखर आपल्याला मेल्ट करून त्याचा पाक करून घ्यायचा आहे. जोवर पॅनच्या कडेला साखरेचे क्रिस्टल तयार होत नाही तोपर्यंत. साखरेचे क्रिस्टल तयार व्हायला लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि तयार केलेला पाक आपण ग्रीस करून घेतलेल्या आप्पेच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. आपल्याला जेवढी मोठी गाठी पाहिजे तेवढा कमी जास्त करायचा आहे पाक. आणि लक्षात ठेवायचे की धागा जो आहे तो बाजूला झाला नाही पाहिजे, त्या पाकात घट्ट बुडाला पाहिजे. आणि इकडे मी फ्लेवरची सुद्धा घाटी बनवली आहे, त्यासाठी थोडंसं पायनॅपल इसेन्स आणि फूड कलर टाकला आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि मी माझ्याकडे डिझाईनची घाटी बनवण्यासाठी कपकेकचे मोल्ड होते, यामध्ये धागा लावून घेतला आहे आणि त्यात हे सेट केलं आहे. आणि जेव्हा हे पॅन थंड होतं आणि ती साखर थंड होती तेव्हा घाटी छान सेट होते. आणि बघा, मी उचलून दाखवली आहे, किती सुंदर अशी घाटी तयार होते. तर तुम्ही पण या गुढीपाडव्याला घरच्या घरी 10 मिनिटात अशा पद्धतीची फ्लेवरची आणि साधी साखरेची घाटी बनवा. आणि असेच छान छान रेसिपीज व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा. यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुन्हा.